निघोज येथील गट नंबर 202 या भैरवनाथ दूध संस्थेनं खोटे दस्तऐवज व कर्ज व्यवहार केल्याच्या निषेधार्थ निघोज येथील संतोष भालेकर यांनी उपोषण केलं होतं, परंतु लेखी आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
निघोज येथील गट नंबर 202 या जागेत भैरवनाथ दूध संस्थेनं खोटं दस्तऐवज आणि कर्ज व्यवहार केल्याच्या निषेधार्थ निघोज येथील संतोष भालेराव यांच्या 6 दिवस चाललेल्या उपोषणाची प्रशासनानं दखल घेतली नाही. त्यामुळं पारनेर शिरूर रस्त्यावर निघोज बस स्थानकावर माजी सरपंच संदीप पाटील वरा यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी सकाळी 9 ते 12 म्हणजेच 3 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार बाहुले साहेब आणि प्रभारी गट विकास अधिकारी तांबे मॅडम यांच्या लेखी आश्वासनानं दोषींवर 30 दिवसात कारवाई करू अशा आश्वासनानंतर संतोष भालेकर यांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतलं. या प्रसंगी रंगनाथ वराळ, उमेश सोनवणे, अनंतराव वरखडे, ठकाराम गायखे, संजय लामखडे, विठ्ठल कवाद, मंगेश वराळ, सुदामती कवाद, पुष्पा वराळ, सुमन कवाद, शिवाजी वरखडे, माऊली वरखडे, विलास हार्दे, अविनाश वराळ, हारून तांबोळी इत्यादी मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते.
मी निघोज येथील गट नंबर 202 मधील गट नंबरमध्ये खोटी नोंद करून त्यावरती खोटे कर्ज काढून ग्रामपंचायतची व पतसंस्थेची फसवणूक करणाऱ्यांवरती मी गुन्हे दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपोषणास गेले 6 दिवसापासून बसलेलो होतो. अद्यापपर्यंत मला कुठल्याही प्रशासनाने माझी लवकरात लवकर दखल घेतली नाही, कारण की समोरच्या अपोजिट पार्टीची त्यांचं जास्त वजन असल्यामुळं त्यांनी प्रशासनावरती दबाव आणण्याचं काम चालू केलं व मला धमकी देण्याचे काम केले. म्हणून मी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून त्यांनी मला वेळोवेळी जी मदत केली त्यासाठी त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि माझ्या उपोषणात ज्यांनी जाहीर पाठिंबा देऊन त्यासाठी रस्ता रोको करण्याची वेळ आणली आणि त्या महिला मंडळांनी आणि माझ्या गावातील तरुण मित्रमंडळींनी मला जो पाठिंबा दिला तरी त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि या ठिकाणी उपोषण संपले असं जाहीर करतो.
गट नंबर 202 मध्ये अनधिकृत बांधकाम करून त्यावर लाखो रुपयाचं कर्ज घेणारे गावगुंड खंडूजी भुकर आणि बबन कवाल त्यांच्या विरोधात एक निघोजमधील अल्पसंख्याक उपोषणाला बसला व त्याला पाठिंबा देण्यासाठी निघोजमधील सर्व अल्पसंख्याक समाजाचे बांधव एकत्र आले. त्या बांधवांचं पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानतो आणि खरंच आज खऱ्या अर्थाने अल्पसंख्याक एकजुटीने एकत्र आला आणि अशा ह्या समाजकंटकांना त्यांना समाजकंटकांना धारेवर धरण्यासाठी व त्यांनी केलेल्या ह्या विरोधी कारवाई करण्यासाठी प्रशासनाला आज रस्त्यावर उभं राहून यावं लागलं. प्रशासकांनी त्यांना 30 दिवसाची कालावधी दिलेली आहे आणि ह्या कालावधीनंतर त्याच्यावर कारवाई होणार आहे असे आश्वासन देऊन संतोष भालेकरने उपोषण सोडलं. या सर्व अल्पसंख्याक समाजाचे मी मनपूर्वक आभार मानतो.
या प्रसंगी पोलीस निरीक्षक दिलीप पारेकर, उपनिरीक्षक राजेंद्र पवार, सिद्धार्थ अहिरे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. प्रतिनिधी सागर अतकरसह भगवान मंदिलकर, NTV news, Parner.